पुण्यामधील वडगाव बुद्रुक येथील जाधवनगरचे प्रगतशील शेतकरी कांतीराम अण्णा जाधव आणि त्यांचे सर्व कुटुंब यांनी पारंपरिक पद्धतीने भाद्रपद पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. या पोळ्यानिमित्त जाधव अण्णा यांनी बैलजोड्यांपुढे पारंपरिक पद्धतीचे तुतारीवादक, हलगीवादक, ढोल लेझीम पथक हे लावण्याचा कार्यक्रम ठेवून संपूर्ण वडगावमधून मिरवणूक काढली. यावेळी हवेलीचे भाग्यविधाते भावी आमदार सचिन दोडके यांनी सदिच्छा भेट दिली. सीमा जाधव, Pune Vaibhav News, Pune.
दादा, अविस्मरणीय असा बैलपोळा सण साजरा केलेला आहे आणि आज आपल्याला बैलपोळ्या सणाला भावी आमदार सचिन भाऊ दोडके यांनी भेट दिलेली आहे, काय सांगता आणि शेतकऱ्यांना काय संदेश देतात?
आपल्याला ज्यावेळ ज्यावेळेस परकीयांनी आपल्या पुण्यावर आक्रमण केलं पूर्वी, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर हा पुणे शहरात फिरवला होता. कारण आपल्याला हा वारसा आणि परंपरा ही महाराजांपासून मिळालेली आहे. महाराजांनी जशी शेतकऱ्यांची काळजी घेतली तसंच आत्ताच्या सरकारने सुद्धा शेतकऱ्यांची काळजी घेतली पाहिजे. जसे आपण लाडके बहीण, लाडके सगळे, पण शेतकरी जगावला तर देश जगणार आहे, माणूस जगणार आहे. आपण आपण जर व्यवसाय कोणतेही पाहिले, बिल्डिंग, कंस्ट्रक्शन व्यवसाय, कारखानदारी, पण आज जर लोकांना खायला तर लागते, शेतकरी जगला तर जग जगणार आहे असं आम्हाला वाटतंय. आणि आपण हेच संदेश आपण लोकांना देऊ. येणाऱ्या काळात जी आपण शेती करतोय अजून आधुनिक कशी होईल आणि कसं अजून आपल्याला एकाच्या हजारो दाणे करता येईल हे आपण पाहिलं पाहिजे.
काय करताय, काय सांगतात?
रामकृष्ण हरी. वडगाव बुद्रुकच्या बैलपोळा सण जाधव कुटुंबीय आम्ही करीत असतो. हा आमचा पिढ्यानपिढ्या आहे. हा शेतीचा एक आम्हाला नाद आहे, बैलांचा एक नाद आहे. आणि ही जी संस्कृती आपलं हे जी जपण्याची हे ही ताकद आहे ना, ही फक्त अण्णा जाधवकच आहे. ह्या संस्कृतीला कुठेही बट्टा न लागता आज मी चाळीस वर्षे एवढं घेणार का पुढं चाळीस वर्षे मी हा बैलपोळा साजरा करतो.
बोलतो का?
ह्याचा आवाज आला पाहिजे साहेब.
दादा, गेल्या वेळेस अगदी निसटता म्हणजे नाही का ही झालेलं आहे, तर यावेळेस कशी तयारी आणि बैलपोळ्याला जी आपण भेट दिली आहे अण्णा जाधवांच्या, काय सांगतात?
आम्ही दरवर्षी बैलपोळ्याला या ठिकाणी उपस्थित असतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बैलपोळा साजरा केला जातो, पण आजचा बैलपोळा हा विशिष्ट भागामध्ये आमच्या साजरा केला जातो. काही दुसरा बैलपोळा असतो तो बहुतेक आज कुठल्या
हे श्रावणी
श्रावणीला श्रावणीला आणि एक भाद्रपद असे दोन बैलपोळे असतात. आणि हा बै बैलपोळा आपल्या परिसरामध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा केला जातो. आणि हा करत असताना बऱ्याच कुटुंबांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये परंपरा आपली जपलेली आहे. त्याच्यामध्ये वडगाव परिसरामध्ये जाधव कुटुंबीय जे गेली चाळीस वर्ष हा उत्सव साजरा करते आणि सातत्याने कुठेही खंड न पडता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आपली परंपरा जपायचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण परिसर त्यांच्यामध्ये एक जीवानी एकत्र येतो एक कुटुंब म्हणून आणि तीच ह्या सगळ्या अ, उत्साहाचं सगळ्यात पहिलं गम.